डोंबिवली रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक तीन आणि चार कल्याण दिशेकडील नव्याने सुरू करण्यात आलेला सरकता जिना मागील दोन महिन्यांपासून सतत बंदच राहत असल्याने प्रवासी त्रस्त झालेत. दरवेळी काही काळासाठी चालू, काही बहुतांश वेळ बंद, फिरून फिरून चालणाऱ्या या प्रक्रियेमुळे प्रवाशांचा संयम सुटत आहे. सरकता जिना तयार होत असताना प्रवाशांनी जवळपास वर्षभर वसा घेत प्रवास केला, पायऱ्या चढल्या, गर्दीला तोंड दिलं. नवीन जिना सुरू होईल या अपेक्षेने सर्वांनी गैरसोयी सहन केल्या. पण आता जिना सुरू असूनही सकाळ संध्याकाळचा पीक अवर्समध्ये तो बंद राहतो. यामुळे स्कायवॉक आणि फलाटांवर मोठी गर्दी होऊन धक्काबुक्कीची परिस्थिती निर्माण होते. प्रवाशांनी अनेकदा या संदर्भात रेल्वे अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या आहेत. देखभाल आणि दुरुस्तीची जबाबदारी असलेला ठेकेदार वेळेवर काम करत नसल्याचा आरोपही प्रवासी करत आहेत. रेल्वेकडून मात्र एक वेगळं कारण सांगितलं जात आहे. फलाट आणि जिन्याच्या मधल्या समतल जागेमुळे धूळ थेट यंत्रणेत शिरते, तांत्रिक सिस्टीम जाम जाम होते आणि जिना बंद पडतो. पण ही समस्या तातडीने सोडवली नाही तर डोंबिवलीसारख्या जास्त प्रवाशांची वर्दळ असलेल्या स्थानकात कधीही गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते, अशी भीती व्यक्त केली जाते. उपनगरीय रेल्वे प्रवासी महासंघाच्या अध्यक्षा लता अरगडे यांनी सांगितलंय की सरकता जिना सतत बंद राहत असल्याच्या तक्रारी आम्हाला सातत्याने मिळत आहेत. धुळीमुळे जिना जाम होतो, तसेच रेल्वेकडून सांगितले जात असले तरी हा प्रश्न तातडीने सोडवला पाहिजे. लवकरच आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटून हा मुद्दा मांडणार आहोत. तर प्रवाशांची स्पष्ट मागणी आहे की डोंबिवली स्थानकाचा सरकता जिना पूर्ण क्षमतेने सतत सुरू राहिला पाहिजे. रेल्वे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन ही अडचण दूर करावी. The police news bureau, Dombivli.